सर्वप्रथम जय शिवराय सर्वांना. आज प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव रामेश्वर, जे malvan शहराचं आणि ग्रामीण भागाचं ग्रामदैवत आहे, छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक भूमी आहे आणि अनेक नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेला असा malvan, ऐतिहासिक असं स्थळ, ज्या malvan शहरात आज आपण भारतीय जनता पार्टी आपण बघतोय, देशात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, तसंच महाराष्ट्रात आपले मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आणि कोकणचे भाग्यविधाते जे नारायण राणेजी साहेब आहेत, तसंच आपल्या या जिल्ह्याचे पालकत्व सांभाळणारे नितेशजी राणे साहेब, जिल्हाध्यक्ष साहेब प्रभाकरजी सावंत साहेब, तसेच आपण बघतोय सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य बाबाजी मोंडकर साहेब असतील, तसेच धोंडीजी चिंदरकर साहेब असतील, अशोकजी सावंत साहेब असतील, सर्वच सन्माननीय पदाधिकारी मंदारजी केणी असतील, ज्यांनी आज मालवणचा विकास हा एक विजन ठेवलेला आहे आणि विजनरी असणारा पक्ष, मगाशी साहेबांनी सांगितलं, विजनरी असणारा असा हा भारतीय जनता पार्टी पक्ष. कारण परवाच उमेदवारी भरून झाल्यानंतर नितेशजी राणे साहेब आले आणि त्यांनी स्वतः वचन दिलेलं आहे की पुढील 2 ते 3 वर्षात जे जे विकास कामं आहेत, जे जी समाजाशी रिलेटेड जी कामं आहेत, ती सर्व कामं पूर्ण करण्याचा आता मी तुम्हाला वचन देतोय, अशी वचनपूर्ती करून आम्हाला तुम्ही पुढे चला असा आशीर्वाद दिलेला आहे. तर मालवणची जनता सुज्ञ आहे. मालवणचा विकास हा फक्त आणि फक्त सत्तेवर असणारा भारतीय जनता पार्टीच करू शकेल, हे मी आज ठामपणे सांगू शकते. आणि मालवणवासियांनी जाणून घेतलेलं आहे की विकास नक्की किनारपट्टी भागापासून ते मध्यवर्ती भागापर्यंत आणि ग्रामीण भागापर्यंत विकास कोण करेल आणि विकासाशी रिलेटेड निधी जास्तीत जास्त कोण आणेल, ह्याचा भर भारतीय जनता पार्टीच करू शकते. कोणी कितीही प्रलोभनं देऊ देत, कितीही काय ते सांगू देत, पण या सगळ्याचं वचनपूर्ती ही भारतीय जनता पार्टीच करू शकते, हे मालवणच्या सुज्ञ नागरिकांना माहित आहे आणि आम्हाला विश्वास आहे. श्रीदेव रामेश्वराची ही भूमी आहे, जे मी आज अनेक ऐतिहासिक कार्यात आहे, अनेक सेवाभावी संस्थात कार्यरत आहे, जनतेचा जो प्रतिसाद आहे आणि या सर्व मंडळींवरील जो विश्वास आहे तो आज खरा ठरणार आहे, एवढं मी सांगते. आणि जे असेल ते विकासातूनच आम्ही यश दाखवून देणार आहोत, हे मी ठामपणे सांगते. जय शिवराय.
भारतीय जनता पक्षाचा
विजय असो.